जिथे हाताने शेतं फुलायचे तिथे रक्ताची रेघ उमटली. बाप गेला मातीमध्ये आणि पोराची दुनिया तुरुंगात अडकली. नमस्कार, मी कविता. लाखांदूर तालुक्यातील आदली गावात घडलेली ही घटना केवळ एका कुटुंबातील वादाची गोष्ट नाही. ही ग्रामीण समाजरचनेतील वाढत्या तणावांची, बेरोजगाराची, जबाबदाऱ्यांच्या चुकीच्या समजुतीची आणि तणाव हाताळण्याची क्षमता हरवलेल्या पिढीची कडू कहाणी आहे. घरात जेवण झाल्यानंतर साध्या गप्पांचा ओघ, पण याच गप्पातून वाद पेटला. मोठा भाऊ अविवाहित, धाकट्याचे वय वाढलेले आणि लग्न लावून देत नाही या कारणावरून वडिलांवर वीट उचलली गेली. हा प्रश्न एवढा छोटा नव्हता. हे आर्थिक असुरक्षिततेचे प्रतिबिंब होते. अल्पभूधारक कुटुंब, दोन मुलांचे विवाह म्हणजे मोठा खर्च. शेती आधीच तोट्यात, वडिलांची अडचण वाढती आणि मुलांची चिडचिड त्याहूनही मोठी. प्रदीपच्या वागण्यामागे फक्त राग नव्हता, तो असंतोषाचा स्फोट होता. अपेक्षा आणि वास्तव यांच्यामधली दरी एवढी मोठी झाली होती की त्याने बापावर हात उचलण्याची हद्द ओलांडली. ग्रामीण भागात लग्न म्हणजे प्रतिष्ठेचा प्रश्न, पण प्रतिष्ठेपेक्षा जास्त दाब निर्माण होतो तो आर्थिक वास्तवाचा. या दाबाला तोंड देता न आल्यावर घर अंतर्बाह्य कोसळते आणि गुन्हे जन्म घेतात. या घटनेत आणखी मोठी करुण सत्यता म्हणजे आईनेच तक्रार नोंदवली. एका क्षणात कुटुंब उद्ध्वस्त झाले. बाप गेला, मुलगा तुरुंगात आणि समाज मात्र शांत. कारण अशा तणावांचे सावट अनेक घरांवर आहे. आतलीतील ही घटना केवळ गुन्ह्याची बातमी नाही, ती आठवण करून देते की संवाद तुटला की हिंसा जन्म घेते, आर्थिक अडचणींची कबुली द्यायला लाज वाटते आणि राग माणसाला अंध बनवतो. आज या कुटुंबाचा अंत झाला, उद्या अशाच अनेक घरांना हा प्रश्न भिडणार आहे. समाजाने या घटना फक्त बघायच्या नाहीत, आपली मुलं तणाव कसा हाताळतात, घरात संवाद किती मोकळा आहे आणि विवाहासारख्या निर्णयात आर्थिक नियोजन किती मजबूत आहे हे पाहणे गरजेचे आहे. कारण आज ज्याने वीट उचलली तो मुलगाच कधीतरी त्या घराचा आधार असणार होता.